संपूर्ण सेलू तालुक्यात वाळूच्या तस्करीने यापूर्वीचे सर्व विक्रम मोडले आहेत. भरधाव वाहन चालविणारे चालक आणि वाळू उपसा करणारे मजूर जीव धोक्यात घालून रात्रंदिवस महसूल आणि पोलीस प्रशासनाला न जुमानता वाळू मोरेगाव, खातगाव, रोहिणा, डिग्रस आणि राजवाडी या दुधना नदी पात्रातून उपसा करत आहेत. कधी महसूल तर कधी पोलीस प्रशासन त्यांच्या सोयीप्रमाणे अवैध वाळू वाहतूक करणाऱ्यावर कार्यवाही करण्याचे सोपस्कार पार पाडून कार्यवाही केल्याचे दाखवून पाठ थोपटून घेत आहेत. अशीच घटना बुधवार आठ मे रोजी सकाळी सात वाजता घ घोडके पिंपरी शिवारात राजेभाऊ सोपानराव घोडके यांच्या शेताजवळ कॅनल रस्त्यावर घडली. एका जॉन डिअर कंपनीच्या ट्रॅक्टरच्या साहाय्याने ट्रॉलीमध्ये एक ब्रास वाळू किंमत पाच हजार रुपये पोलीस पथकाला आढळून आल्यामुळे चार लाख पन्नास हजार रुपयाचे ट्रॅक्टर आणि पन्नास हजार रुपयाची ट्रॉली असा पाच लाख पाच हजार रुपयाचा मुद्देमालासह वाळूची वाहतूक करणाऱ्या दोन्ही दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पोलीस नायक विष्णू चव्हाण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अठ्ठेचाळीस अब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे एकोणऐंशी चौतीस भादवी अन्वये गणेश प्रल्हाद निर्वळ वय तेवीस वर्ष, शहाबुद्दीन पाशू पठाण दोघे राहणार डिग्रसवाडी तालुका सेलू यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी ट्रॉलीसह दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली मोरेगावचे बीट जमादार शिवदास सूर्यवंशी हे या घटनेचा पुढील तपास करत आहेत.